राज्यभरात सध्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत बेरोजगारांना स्वयंरोजगाराची संधी ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. बदलापूरमध्ये ही आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि युवा मित्र वरुण म्हात्रे यांच्या पुढाकाराने शहरातल्या गरजूंसाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय. माझा व्यवसाय माझा हक्क या उद्घोषणेच्या माध्यमातून राज्यभरातल्या बेरोजगार तरुणांना रोजगार दिला जातोय. यामध्ये वाहन खरेदीसाठी 80 ते 95% बँक कर्ज उपलब्ध असून व्यावसायिक वाहन खरेदीमध्ये राज्य शासनाकडून 15 ते 35% सबसिडी मिळणार आहे. या योजनेच्या माध्यमातून आपल्या आवडीचा कोणताही फिरता व्यवसाय करता येऊ शकतो. या योजनेचे अर्ज वाटप करण्यात येत असून बदलापूरच्या रमेशवाडी, शिवसेना शहर शाखा, सानेवाडी आणि चैतन्य संकुल शाखेत नागरिकांना या योजनेचे अर्ज मिळणार आहेत. महिला आणि पुरुष दोघांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात येत असल्याची माहिती युवा नेतृत्व वरुण म्हात्रे यांनी दिली.
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आपण पहिल्यांदाच मला वाटतं badlapur शहरात राबवतो आहे या मुरबाड विधानसभेत. तर मुख्यमंत्र्यांकडनं, मुख्यमंत्री कार्यालयातून अनेक अशा योजना आहेत ज्या रयतेपर्यंत पोचलेल्या नाहीत, ज्या जनतेपर्यंत पोचलेल्या नाही आहेत. तर ते पोचवण्याचं काम आता शिवसेना पक्षाच्या मार्फत डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल, मुख्यमंत्री कार्यालय असेल, यांच्या थ्रू आपण ही लोकांपर्यंत योजना पोचवत आहे. तर आता या योजनेत तुम्हाला एक उदाहरण फूड ट्रक असेल, ओला उबेर असेल, स्वयंरोजगाराची संधी आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर यासाठी लागणारे कागदपत्र काही असे डिफिकल्ट नाही आहेत, साधे सोपे कागदपत्र आहेत. त्यासाठी आपल्याला एक करंट अकाउंटसुद्धा लागणार आहे आपल्या खात्यात आणि अनेक अधिक माहिती दादा देतील. आणि खरं म्हणजे आपण नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे बना, स्वतःचा व्यवसाय चालू करा, जेणेकरून भविष्यात आपल्याला अनेक उंची गाठता येतील. बाळासाहेबांची जी शिकवण आहे 80% समाजकारण, 20% राजकारण, हेच ध्येय आपण पुढे घेऊन चालूया. आणि पुरुषांना 25% सबसिडी आणि महिलांना 35% सबसिडी आहे. तर मी आवाहन करेन जास्तीत जास्त माझ्या माता भगिनींना शहरातल्या का तुम्ही नक्की या योजनेचा लाभ घ्या आणि अनेक लोकांपर्यंत ही योजना पोचवा. ही खूप जुनी योजना आहे, ती आपल्या इथे थोडं लेट झालं, उशीर झालं ती येण्यासाठी, पण तुम्ही नक्की याचा लाभ घ्या, याचा अभ्यास करा, तुमच्या इतरांच्या शेजारी पाजारीच्या लोकांनासुद्धा याची माहिती द्या.
माननीय ज्ञानेश्वर बाळकू म्हात्रे यांच्या संकल्पनेने आणि वामन म्हात्रे साहेब यांच्या प्रयत्नाने, वरुण युवा नेते वरुण साहेबांच्या ह्या कल्पनेने आपण हा एक माझा व्यवसाय माझा हक्क हा badlapur शहरात आपण राबवत आहे. आणि या अनुषंगाने ज्या महिलांना रोजगार नाही, ज्या पुरुषांना बेरोजगार आहेत, त्यांना आपण रोजगार उपलब्ध करून त्यांना आपण एक खूप चांगली संधी देत आहे. ह्यामध्ये फूड व्हॅन आहेत, फिरती विक्री केंद्र, जसं पोळी भाजी केंद्र, जसं की तुमचं माल वाहतूक गाडी, ओला उबेरसाठी गाडी, ह्या बऱ्याच प्रकारच्या आपल्या वेगवेगळ्या गाड्या आहेत. ह्याच्यासाठी शासकीय ह्याच्याकडून गव्हर्नमेंट बँकेतून लोन तुम्हाला उपलब्ध करून देतो आम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला व्याजदर खूप कमीत कमी आहे, 10.35चं व्याजदर आहे. प्लस तुम्हाला सबसिडीच्या याच्यामध्ये जर बघायला गेलात तुम्ही तर तुम्हाला साधारणतः सबसिडी 35% ग्रामीणला जाते, शहरी भागात तुम्हाला 25% सबसिडी दिली जाते, ओपनमध्ये असाल तर 15% सबसिडी दिली जाते. त्याच्यानंतर मग सांगायला गेलं मी तर गाड्या पण आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या देतो आहे, जसं की टाटा गेसगोल्ड देतो आहे, V10 देतो आहे, V30 देतो आहे, टाटा योद्धा देतो आहे आपण. 15 लाखाच्या आतमध्ये गाडी असावी, तो माणूस हा लाभ घेऊ शकतो.
पक्षाच्या वतीने वरुणजी म्हात्रे यांच्या संकल्पनेतून आपण सदर योजना badlapuraत राबवत आहोत आणि शहर शाखा प्रभाग क्रमांक 36 वामनदादा यांचं जनसंपर्क कार्यालय आणि प्रभाग क्रमांक 19 इथे आपण आपली माणसं बसवणार आहोत, जी येथी 15 दिवस कंटिन्यू बसून लोकांना सर्व प्रकारचे फॉर्म भरणे, जर का कोणत्या कागदपत्रांची अडचण असेल तर ती पूर्तता करणे आणि सर्वतोपरी बँक अकाउंट काढणे या सर्व गोष्टीत आपण त्यांना मदत करणार आहोत.